भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार राज्यातील 32 शासकीय विभाग हे अत्यावश्यक सेवेत येतात. या विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा निवडणूक काळात निवडणूक कामकाजासाठी घेतलेल्या असतात. तर या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान करता यावे यासाठी निवडणूक विभागाकडून पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी सर्व विभाग प्रमुखांनी त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचाऱ्यांचे पोस्टल बॅलेटचे मतदान करण्याविषयीची माहिती तात्काळ सादर करावी असे आवाहन अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित सेवेतील विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीत अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर मार्गदर्शन करत होत्या. यावेळी उपजिल्हाधिकारी तथा पोस्टल बॅलेटचे नोडल अधिकारी अमृत नाटेकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपवन संरक्षक कार्यालयाचे GS Chopde, माहिती व प्रसारण कार्यालयाचे अंबादास यादव, रेल्वेचे शेख मस्तान, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, महावितरणचे राजेंद्र सावंत, भीमा कालवाचे अधीक्षक अभियंता DA Bagade, अन्य विभाग प्रमुख प्रतिनिधी उपस्थित होते. भारत निवडणूक आयोगाने 19 मार्च 2024 रोजी दिलेल्या निर्देशानुसार राज्यातील 32 शासकीय कार्यालयाच्या सेवा या अत्यावश्यक सेवेत येत असल्याचे सांगून या विभागातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी मतदानाच्या दिवशी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे यासाठी टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तरी सर्व संबंधित विभाग प्रमुखांनी त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांची सेवा मतदानाच्या दिवशी घेतलेली असेल तर त्याबाबतचे पत्र व यादी जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयाकडे 17 एप्रिल 2024 पर्यंत पाठवावी. त्यानंतर या यादीतील अधिकारी कर्मचाऱ्यांची मतदानाच्या दिवशी निवडणूक कामकाज दिलेल्या असल्याचे पाहणी करून संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात टपाली मतदान सुविधा उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी तथा नोडल अधिकारी टपाली मतदान अमृत नाटेकर यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यात सोलापूर व माढा लोकसभेचे 2 मतदारसंघ येत असून यासाठी अत्यावश्यक सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा घेतलेल्या असतील तर त्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना टपाली मतदान करता येणार आहे. टपाली मतदानापासून एकही अधिकारी कर्मचारी वंचित राहणार नाही यासाठी निवडणूक विभागाकडून टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी 12 एप्रिल 2024 रोजी अधिसूचना प्रसिद्ध होणार असून 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. तरी टपाली मतदानासाठी 12 ते 17 एप्रिल या कालावधीत संबंधित विभाग प्रमुखांनी विहित प्रपत्रात माहिती सादर केल्यास त्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना टपाली मतदानासाठी सोलापूर मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात मतदान केंद्राची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही सुविधा विहित कालावधीत उपलब्ध करून दिली जाणार असून त्याबाबतची माहिती संबंधित विभागामार्फत मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येईल असेही नाटेकर यांनी सांगितले.
यावेळी उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी अत्यावश्यक सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना टपाली मतदान करता यावे यासाठी भारत निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेल्या सुविधाविषयी सविस्तर मार्गदर्शन पीपीटीद्वारे केले. तसेच संबंधित अधिकाऱ्याकडून विचारण्यात आलेल्या प्रश्नांची उत्तरेही यावेळी त्यांनी दिली.
त्या दूतांमार्फत. म्हणून ही जी प्रोसेस आहे ही खूप तशी बघितली तर क्लिष्ट आहे. तर म्हणून जे या फेजमध्ये जे जिल्हे आहेत, थर्ड फेजमध्ये, तर त्यांनीच पोस्टल मागायला पाहिजे. बाकीच्यांनी तर दुसरा पोल डे असेल तर त्यांना जाता येईल त्या दिवशी.
तर ते देऊन, वाहन देऊन आम्ही त्यांच्याकडे ते पीबी सुरक्षितरित्या आम्ही पोहोच करू सीलबंद, अशी त्याची तरतूद आहे.
43चे PVC इथे.
3 दिवस आणि कंटिन्यू सलग 3 दिवस ठेवणार, म्हणजे असं गृहीत धरा 2, 3 आणि 4 मे ला ही फॅसिलिटी असणार आहे उपलब्ध, किंवा 1, 2, 3 अशा पद्धतीचे आम्ही सलग 3 सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये मतदानाची ही प्रक्रिया अगोदरच आम्ही घेणार आहोत. उमेदवार ज्यांना अत्यावश्यक सेवेमुळे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नेमणूक दिल्यामुळे ते अबसेंट राहतात वोटिंग पासून. आणि.